मी एक असा सिनेमा बनवला आहे जो मला माझ्या इकडचा सिनेमा आहे की ज्यांनी माणसाची झोप, भूक सगळं हरवलंय आणि जे लोक त्या एवढ्याशा बॉक्सचे गुलाम झालेत. म्हणजे मी ऍक्टर बरा आहे, मी खूप थकलो आहे.
<laughs>
आपण एखादी आत्महत्या थांबवू शकतो का? तर हा विचार आला आणि मी हा सिनेमा केला. महाराष्ट्राच्या सगळ्या पॉप्युलेशनला जागं करायचं आहे. महाराष्ट्राची जनता म्हणजे दादागिरी आहे, ते त्यांचं हृदय मोठे आहे. महाराष्ट्राचा माझा युथ विचार आहे तो काही काही त्याच्यावर झालं की तो म्हणतो ठीक आहे ना, काय होतं. आपल्याकडे अतिथी देवो भव आहे, तिकडे आपण आपले आपले देवो भव नंतर अतिथी देवो भव असं ठेवा पाहिजे.
खरंय. बरोबर.
तर मला सिद्धार्थला एक्सपेरिमेंट करायला आवडतं कारण तो माणूस डिलिव्हर करतो. मी पॅकअप झालं की मी कधीच आर्टिस्ट बरोबर राहत नाही.
नमस्कार, मी मेधावी खोडके. मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. Punha Shivaji Raje Bhosale हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने माझ्यासोबत कोण आहेत Mahesh Manjrekar सर. कसे आहात सर? आणि खूप क्लास दिसताय, म्हणजे एवढे इंटरव्ह्यू करून सुद्धा तुम्ही थकलेले अजिबात दिसत नाहीयेत.
म्हणजे मी ऍक्टर बरा आहे, मी खूप थकलोय, मी खूप थकलोय.
<laughs>
मी सकाळपासून बाहेर आहे, मी ड्राईव्ह स्वतः करत आलोय आणि पण का थकलेलं दिसत नाही कारण मी एक असा सिनेमा बनवला आहे जो मला माझ्या इकडचा सिनेमा आहे. माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल आहे, ज्यांचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे मी एक्सायटेड आहे. सिनेमा तेवढं सगळं करून आता आलाय तो 31ला रिलीज होईल, त्यामुळे कदाचित त्यामुळे असेल मी एक्सायटेड आहे.
कमाल आहे. हा सिनेमा करण्यामागचा हेतू तुमचा होता म्हणजे तुम्हाला बऱ्याच वर्षांपासून एक खंत होती की या संदर्भात चित्रपट यायला पाहिजे, तर अशी कोणती अजून खंत आहे की हा अशा प्रकारचा विषय किंवा अशा प्रकारचा चित्रपट यायला पाहिजे? अस्वस्थता.
मला आहे की मला एक सिनेमा असा करायला लागेल की महाराज एक दिवस प्रतापगडावर येतात पाहणी करायला आणि ते बघून तिकडे म्हणतात की ह्या महाराष्ट्राच्या निर्मितीत माझा एवढा हात असतो ना की आज माझा प्रतापगड असा काय किंवा कुठलेही गड, तो एक विषय. पण अजून त्याचा तोड सापडलेला नाही मला. उगाच म्हणजे ते गडावर पिक्चर करायचं नाही, त्याची गोष्ट पण तशी चांगली झाली पाहिजे. मला आज महाराज एका 6 वर्षाच्या मुलाला भेटतात आणि काही नाही, तो लोनली आहे, आई वडील जॉब करतात, पण तो मुलगा घरी आल्यावरही कोणाला वेळ नाही, कारण प्रत्येकजण आपल्या त्या एक डिझास्टर बॉक्स आहे जो इन्व्हेंट केला आणि आता जो प्रत्येकजण वापरतो. तर महाराजांना खरंच कुतूहल वाटतं की त्या डिझास्टर बॉक्समध्ये हे काय आहे की ज्यांनी माणसाची झोप, भूक सगळं हरवलंय आणि जे लोक त्या एवढ्याशा बॉक्सचे गुलाम झालेत, आणि त्याच्यावर करायला आवडेल मला.
कमाल आहे. बरं, ह्या चित्रपटात खूप म्हणजे असं लोकांना, प्रेक्षकांना सांगण्यासारखे म्हणजे शेतकरी प्रश्नांवर तुम्ही हात घातलेला आहे, सामाजिक मुद्द्यावर हात घातलेला आहे. त्यामुळे मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही येणाऱ्या काळात महाराष्ट्राला कुठे पाहताय किंवा काय बदललं पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे, काय अपेक्षित आहे?
खूप गोष्टी आहेत बदलायला हव्या. म्हणजे की जसं आपण म्हणतो Rome was not built in a day, एक एक गोष्टीचा विचार करू. आज माझं टार्गेट काय आहे की महाराष्ट्राचा शेतकरी आत्महत्या करतो. आता नाही, गेली अनेक वर्ष आत्महत्या करतो. गेल्या 10 वर्षात 1,25,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आज बातमी वाचली की एका ठिकाणी विदर्भात 6 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, कापसाला भाव नाही आणि सोयाबीनला भाव नाही म्हणून. तर म्हटलं थांबणार आहे कधी? तर ते आता माझ्या हातात थांबवणं शक्य नाही. सरकारने इतकी वर्ष मेहनत घेतली आहे, त्यांना देत ते नाही होत. पण ते मग का नाही होत आहे? मग तुम्ही एवढी सरकार मदत करूनही का तरी अजूनही शेतकरी आत्महत्या करतात? मग त्याची कारणं शोधायला पाहिजेत ना. मग ती आपण काही त्याच्यावरती हे करू शकतो का? आपण एखादी आत्महत्या थांबवू शकतो का? तर हा विचार आला आणि मी हा सिनेमा केला. बरं, याच्यात म्हणजे उगाच कुंटावर शेळ्या आखणं नाही आहे. माझा महाराष्ट्राच्या सगळ्या पॉप्युलेशनला जागं करायचं आहे की बाळा, तुझ्या ताटात जेवण वाढणारा माणूस इतका संकटात आहे, उद्या तो गेलाच सगळीकडनं गायब झाला तर तुम्ही काय खाणार आहात?
बरोबर.
तर ते जे त्या मुलीच्या त्याच्या तोंडी वाक्य दिले ते फार पूर्ण आहे, पण ती तिच्या बालबुद्धीतनं ते आलेलं आहे की पुढची 5 वर्षांना कोणासाठीच नका करू. तर त्या शेतकऱ्याला जपा. तो बळीराजा हा राजा आहे, त्याला मग आपण काय करू? सरकार करते करते, आपण काय करता येईल? तर मला असं एक माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला असं जागा करायचं आहे की चला. आणि ती महाराष्ट्राची जनता म्हणजे दादागिरी आहे, ते त्यांचं हृदय मोठं आहे, त्यांचं मन मोठं आहे, त्यांचं काळीज मोठं आहे. आणि ते जेव्हा त्यांना कळेल ना की माझा बस आपण एकत्र मिळून काहीतरी करू, म्हणजे आपण सरकारवर नको डिपेंडंट राहू, ते काही करता आलं का ह्याच्यातनं सरकार ह्याच्या पुढे जाऊन हा सिनेमा बनवून संपला इथपर्यंत नाही, ह्याच्या पुढे आपल्याला जाऊन काही करता येईल का, हा विचार आहे माझ्याकडे.
बरं, जसं आपण महाराष्ट्राचा मुद्दा छेडलाच आहे त्यामुळे मला प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्र बदलण्यासाठी पिढी म्हणजे यंग पिढी आहे ना, ती फार महत्त्वाची ठरणार आहे असं मला तरी वाटतं. तर त्या यंग पिढीने महाराष्ट्र बदलावा किंवा जे बाहेर देशातले किंवा बाहेर प्रदेशातले लोक आपल्या इथे येऊन ज्या काही गोष्टी घडतात, ज्या तुम्हालाही माहिती आहे, त्यावर त्या घडू नये आणि मराठी माणसांनाही स्थान मिळावं, मराठी मुलांचे करिअर चांगले घडावे, तर या युथने काय करावं, कोणती चांगली गोष्ट करावी असं वाटतं तुम्हाला?
युथने थोडंसं डिमांड करायला हवं ना. महाराष्ट्राचा माझा युथ विचार आहे तो काही काही त्याच्यावर झालं की तो म्हणतो ठीक आहे ना, काय होतं, थोडं ते आपलं आपलं म्हणून काहीतरी करणं भाग आहे. आज जेव्हा मी चेन्नईची काही उदाहरणं बघतो ना, खूप फिअर्सली तिकडची लोकं हे आहेत. आपली मुलं नाही, आपली मुलं आपल्याकडे अतिथी देवो भव आहे.
खरंय.
तिकडे आपण आपले आपले देवो भव, नंतर अतिथी देवो भव असं ठेवा पाहिजे तर.
बरोबर. <laughs>
आणि एक परत म्हणतो त्याला वेळ लागेल, पण आज प्रत्येकाची एक तयारी पाहिजे की आज मला महाराष्ट्राच्या युवकाकडे बघू द्या,
हं. हं.
त्याचं कसं, कारण तो एक स्टेट बिल्डिंग असतं ना.
हं. हं.
आज नाही तर काय होतं आहे की मोठ्या मोठ्या शहरात ना, महाराष्ट्र एकच राज्य असे जी मोठी मोठी शहरं आहेत तिकडे ना देशभरात ना माणसं येतात आपल्या उदरनिर्वाहासाठी, आणि यावं त्यांनी, म्हणजे आता करणार काय ते, ते पण माझीच लोक आहेत ना, ते पण माझ्या भारतातलीच लोक आहेत, पण फक्त महाराष्ट्रातच काय यावं,
हं. हं. बरोबर. हं. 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 बरोबर. हं.
अशी शहर अजून का नाही? आज मराठीचा टक्का मुंबईचा कमी झाला, पुण्यात कमी झालाय, बरं पुणे नाशिक सगळीकडे आलेत ना ते, आणि येणारच तिकडे, ते पोटासाठी येत आहेत.
हं. हं, हं.
पण माझं म्हणणं आहे त्यांना चॉईस द्या ना, त्यांना भुवनेश्वर सिटी अशी डेव्हलप करा ती मुंबईपेक्षा मोठी करा, आम्हाला आनंद आहे, जाऊ देतील लोक.
हं. हं. हं.
असे सिटी डेव्हलप करत जिथे जॉब ऑपॉर्च्युनिटीज काढल्या तर एक बॅलन्स साधला जाईल. आणि माझा
हं.
इकडचा माझा मराठी जो युवक आहे त्याच्यावरती ॲडेड कॉम्पिटिशन येणार,
ओके, थोडा वेगळा प्रश्न आहे. चित्रपट करण्यामागचं कारण म्हणजे त्रिशा आणि भार्गव हे आहेत, त्यामुळे तुम्ही पटकन तो चित्रपट केला. पण जर ते कलाकार तुम्हाला बालकलाकार भेटलेच नसते तर आत्ताची परिस्थिती काय असते? म्हणजे त्याला वेळ लागला असता चित्रपटाला की नेमकं काय?
कदाचित लागलं असतं.
हं.
म्हणजे त्यांना बघूनच मग त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करूनच हा आला, ते नसते तर मी का हा विचार केला असता का नाही, की मी फॅसिनेट झालो त्या मुलांना घेऊन काहीतरी करायचंय करायचंय करायचंय, आणि मग ते सुचलं.
हं. हं. हं.
मग कदाचित तू म्हणतेस ते बरोबर आहे, म्हणजे ते कदाचित मी नाळटू नसता बघितलं तर हे आलंच नसतं, म्हणजे नाळटूला पण क्रेडिट द्यायला पाहिजे, तर नसतं झालं पिक्चर.
हं. हं. <chuckles> खरंय. ओके, शेवटचा प्रश्न. सिद्धार्थ जाधवची जी काही भूमिका आहे किंवा जे काही लुक आहे अफलातून आणि कोणी त्याला म्हणजे असं इमॅजिनच करू शकत नाही, तर हा लुक तुमच्या डोळ्यासमोर आला कसा? म्हणजे कसं ठरलं कसं हे?
मी खूप विचार करून माझ्या फोनमध्ये येते, मी असं बसलेलो एकदा म्हटलं सिद्धार्थला काहीतरी लुक देऊया, आणि असं लुक शोधत गेलो, मी दोन लुक्स बघितले तर म्हटलं हे आपण फ्यूज करूया, आणि म्हटलं करूया.
हां. हं. हं.
मग मी सिद्धार्थला म्हटलं फोन केला त्याला, म्हटलं पटकन एक फोटो पाठव तुझा प्रोफाईल आणि हे, मग त्याने पटकन घरातच घेऊन पाठवला.
हं. हं.
आणि साधारण एक 2 तासात मी त्याला त्याचा लुक डिझाईन करून पाठवलेला.
हं.
मग मला सिद्धार्थला एक्सपेरिमेंट करायला आवडतं, कारण तो माणूस डिलिव्हर करतो.
हं.
तर त्या माणसाला मला एका कुठल्या ह्याच्यात बांधायचं नाही की अरे हा कॉमेडियन आहे हे नाही, आता आणि तो गुणी आहे नट.
हं. हं. अच्छा, मला गप्पा संपवाशा वाटतच नाही, एक लास्ट अजून एक शेवटचा प्रश्न की शूट कुठे कुठे झालं आहे आणि ते लोकेशन कसं ठरवलं आणि तिकडच्या काही खास आठवणी किंवा सेटवरच्या खास आठवणी?
एक तर माझ्याकडे फार आठवणी नसतात, कारण मी पॅकअप झालं की मी कधीच आर्टिस्ट बरोबर राहत नाही.
हं. ओके, हां.
आपला वेगळा माझा डिरेक्शन टीम आणि मी, कारण मला शूटिंग झाल्यानंतर आर्टिस्टशी त्या हॉटेलमध्ये जाऊन गप्पा मारत बसणार, अरे आज असाल पण तू कामासाठी आलाच नंतर आपण पॅकअप नंतर कधीतरी मजा करू, पण शूटिंगला ती जागा नाही.
हं. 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 लोकेशन.
दुसरं म्हणजे लोकेशन आमचं भोरला आम्ही मेजर केलं, भोर,
हं.
Kolhapur I think.
आणि कोल्हापूर हे माझं मेजर लोकेशन होतं.
Kolhapur.
बाकी छोटी मोठी इकडे तिकडे गेली, पण भोर हे जवळजवळ फिल्म सिटी असल्यासारखी लोकेशन सापडत माहिती आहे. तिकडे असे डोंगर बिंगर आणि पाणी, वॉटर बॉडीज आहेत, सगळंच आहे.
ओके, शेवटी जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगा?
I love you.
<laughs> Thank you so much sir, thank you.